नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. रुपये एनडीए संकल्प मोदी 3.0 नवीन वेतन आयोग 24 जुलै महत्त्वपूर्ण खुलासा. या संदर्भामध्ये आपण सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे आताची मोठी अपडेट, नवा वेतन आयोग 24 जुलैला एनडीए सरकारकडून मोठा खुलासा, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना मोठा झटका. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोगाच्या संदर्भात सरकारचा मोठा खुलासा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू करणे या संदर्भात आता केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आला आहे. केंद्र सरकारचे 23 जुलै रोजी अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजना तसेच नवीन वेतन आयोगाच्या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता कर्मचाऱ्यांकडून वर्तवण्यात येत होती. पण त्या संदर्भामध्ये संसदेमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर प्रश्न विचारला असता केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला असता केंद्र सरकारकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा कोणत्याही प्रकारचा विचार नसल्याचे लेखी उत्तर देण्यात आले आहेत. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनची अर्थसंकल्पातील आशा संपलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा. आता येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारला तुमच्या एका मताची किंमत कळू द्या. तसेच नवनवीन आयोग लागू करण्याच्या संदर्भातील म्हणजेच नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या संदर्भातील देखील संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला असता नवीन वेतन आयोग लागू करणे संदर्भात केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्याकडून स्पष्टीकरण देताना नमूद करण्यात आले की सरकारी कर्मचाऱ्यांना 8वां वेतन आयोग लागू करण्याच्या बाबत समितीचे गठन करण्याचा केंद्र सरकारचा अद्याप कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले. यामुळे आता अर्थसंकल्पात जुनी पेन्शन योजना आणि 8वा वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये आयोगाची समिती स्थापन करण्याच्या बाबत कोणतीही तरतूद नमूद नसल्याचे स्पष्ट झाले आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांना 8वां वेतन आयोग सन 2026 मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे आता 8वा वेतन आयोग समिती स्थापन करण्यास केंद्र सरकारची कोणत्याही प्रकारची घाई नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या 8व्या वेतन आयोगासाठी पुन्हा प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुन्हा यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स भेटणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सरकारवर विश्वास ठेवू नका. हे सरकार कधीच कर्मचाऱ्यांच्या बाजूने नसल्यामुळे येत्या विधानसभेमध्ये या सरकारला तुम्ही पाणी पाजा, तेव्हा तुम्हाला 8वां वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजनाच्या संदर्भात केलेले प्रतिउत्तर सरकारला समजून येईल. म्हणून मित्रांनो, तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. विधानसभेमध्ये दाखवून देऊ आपण त्यांना काय करायचे. तर धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.